निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची मोठी कारवाई. आतापर्यंत 12 नक्षलवादी ठार. मोठ्या संख्येने स्वयंचलित शस्त्रास्त्र जप्त. गडचिरोली वृत्तसंस्था. गडचिरोली कोरचोली चकमकीत आतापर्यंत 8 नक्षलवादी ठार झाल्याची मोठी माहिती समोर येत आहे. चकमक स्थळावरून 8 नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले आहेत. डीआरजी, सीआरपीएफ कोब्रा आणि बस्तर बटालियनच्या जवानांमध्ये अजूनही चकमक सुरू आहे. मंगळवारी सकाळी 6 वाजल्यापासून नक्षलवाद्यांसोबत जवानांची चकमक सुरू आहे. चकमकीत अनेक स्वयंचलित शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नक्षलविरोधी अभियान. गडचिरोली पोलिसांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नक्षलविरोधी अभियान तीव्र करण्यात आले आहे. शुक्रवारी रात्री मिळालेल्या माहितीनुसार, कसनसूर चातगाव दलम आणि छत्तीसगडच्या हद दलमचे काही सशस्त्र कॅडर मोहल्ला मानपूर जिल्ह्यातील चुटिनटोला गावाजवळ तळ ठोकून असल्याची माहिती मिळाली होती. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विध्वंसक कारवाया करण्यासाठी त्यांची रणनीती असल्याचं समोर आले. यानंतर पोलीस आणि जवानांनी नक्षलविरोधी सर्च ऑपरेशन सुरू केले. शनिवारी ते 450 मीटर उंच टेकडीवर पोहोचले, जिथून नक्षलवादी नुकतेच निघाले होते. डोंगरमाथ्यावरील शोधाच्या ठिकाणी एक मोठं आश्रयस्थान आणि नक्षल छावणी सापडली. ही नक्षलवादी छावणी नष्ट करण्यात आली आणि सर्च ऑपरेशन राबवण्यात आले. मात्र, जंगल आणि उंच टेकड्यांचा फायदा घेत नक्षलवादी घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलिसांकडून या भागात शोध.